बघितलं सभागृहातलं मला देवाश सांगतो इतकं समाधान वाटलं ही पोरगी कशी काय निवडून आली असत नाही पण जे बोलतेय ना असं वाटतंय की मीच बोलतोय कारण तिने एमआयडीसी आहे तिने रस्त्यांसाठी पैसे मागितले आहेत आणि अत्यंत सकारात्मक दृष्टिकोनातनं तिने प्रस्ताव मांडलेत आता ते प्रस्ताव मंजूर होतील नाही होतील ना होती ना पुढे राहिलं पण ती बोलली आहे आणि हे कोणीही बोललं असतं तरी मला समाधान झालं असतं याच्यात असं नाही आहे की कधी कुठेतरी वेगळा कोणी वाजगीत घेत बसावायचा पण एवढं मात्र नक्की आहे की ही बोलली आहे म्हणून मी तिचं खूप खूप अभिनंदन करतो आणि तिने आता तिचं सरकार आहे तिने ते करून घ्यावं आणि रायबान जाधव साहेबांचे आशीर्वाद तिने मिळवावेत अशा पद्धतीचं मी त्याला माझ्या वतीने निश्चितच एक प्रकारे ज्याला आपण म्हणतो की पाठबळ मी देतोय की तुम्ही करून घे ही जे बोललीयस तुझं अभिनंदन आहे पण बोललीस तर आता हे करून घे करून घेतलंस तर तुला रायबान जाधव साहेबांच्या आशीर्वाद